नमस्कार सर्वांना. माझी आई म्हणजे चैतन्याचा झरा, सुखाची सावली आणि प्रेमळ माऊली. माझ्या हाताला लागल्यामुळे लातूरजवळ जे माझं तांदूळजा गाव आहे ना, तिथून ती आली. खरं तर माझी कोणतीही वेदना आता तिच्यासमोर मांडावी असं वाटत नाही, कारण मी अपंग असल्यामुळे माझ्या लहानपणी तिने खूप त्रास सहन केला आहे माझ्यासाठी. आज आषाढी एकादशी. आईला म्हटलं, तू इथे आली आहेस तर संत नामदेव महाराजांचे जन्मस्थान असलेल्या नरशीला तू जाऊन ये. आईने सकाळीच लवकर जाऊन नरसी येथे संत नामदेव महाराजांचे दर्शन घेतले. तसेच ती गुरुद्वारामध्येही गेली. हिंगोली येथे येऊन तिने चिंतामणी गणपतीचे दर्शनही घेतले. येताना तिने खूप छान छान अशा काही वस्तू पण आणल्या.
आज आई आषाढी एकादशीनिमित्त गेली होती नरशी नामदेव या ठिकाणी संत नामदेव महाराज यांच्या दर्शनासाठी. तर तिकडून येताना तिनं बऱ्याच काही वस्तू आणलेल्या आहेत. आपण बघूया काय काय आणले आहे ना. आई, छान वाटलं का दर्शन घेऊन?
हो, लई छान वाटलं.
हा ना, सकाळी सकाळी लवकरच आई गेली होती.
येऊ सुद्धा वाटाणा गेलं तर लई करमायलं होतं तिथं.
हो ना.
हं.
<laughs> हां, खूप छान मंदिर झालेलं आहे.
लई छान झालंय मंदिर आता.
बघा, ही विभूती, हे सगळं घराच्यासाठी फ्लॉवर पॉट वगैरे, हे चंदन केशर, हे पंचपाळ पण आणलाय वाटतं.
हम्म, पंचपाळ पण आणलाय.
हां हां, मस्त आहे पंचपाळ. पितळेचा पंचपाळ आणलाय.
ही पंचारती आणली.
प्रसाद, पंचारती दाखव बरं, उघडून दाखव रे गौरव, दाखव.
हा, उघड बरं लावते अशी. ती वाट्या वाट्या कुठे ठेवल्यात ग बरं?
वाट्या घ्या.
वाट्या इथं ठेव वाट्या.
हम्म.
पंचारती.
पंचारती जोडा कशी दिसते बघा, किती छान पंचारती आहे रे, खूप छान आहे. आईचं एक असतं की कुठल्याही देवस्थानाला गेल्यानंतर तिथून पूजेचं साहित्य आणि इतर काही घरातल्या शोभेच्या वस्तू ती घेऊन येत असते. माझ्यासाठी बांगड्या, वहिनीसाठी बांगड्या आणि हातात बांधायचे दोरे वगैरे ते आणत असते. ह्या वाट्या तर किती सुंदर आहेत. हे कशासाठी आणले साई?
लक्ष्मीला जेवायला आणले.
हां, महालक्ष्मीचा आता सण येतोय ना, तर त्या महालक्ष्मीच्या सणासाठी आणि महालक्ष्म्यांना जेवणासाठी ह्या किती सुंदर वाट्या आहेत.
हा.
खूपच सुंदर वाट्या आहेत. वहिनीला सहा आणि माझ्यासाठी सहा अशा ती घेऊन आलेली आहे.
ही पंचारती, ही पंचारती आणली.
अजून काय काय आणले? पंचारती बघा आता किती छान दिसायली पंचारती.
हा, आरती करायला.
बघा किती छान आहे. आहे ना साक्षी, छान आहे की नाही? मस्त दिसायला लागली पंचारती. बेस्ट. किती छान छान आणले सामान बघा सगळं.
त्यानंतर सेवासदनमधील चिमुकल्यांसाठी आईने छान फराळाचे बनवले. आजीच्या हाताला खूप छान चव आहे असे मुले म्हणाली. सर्वांची फराळ झाली, कारण आज माझ्या सर्व लेकरांनी आषाढी एकादशीचा उपवास धरला होता.
संध्याकाळच्या वेळी आई आणि माझ्या लेकरांनी अभंग गायले. मुलांनी असं अभंगात रमलं पाहिजे बरं. संत तुकाराम महाराज, संत गोरोबा महाराज, संत जनाबाई, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे अभंग आईने तिच्या गोड आवाजात म्हटले. माझ्या सर्व चिमुकल्यांनी तिला छान प्रतिसाद दिला.
किती गोड गोड तुझे नाम, आ, किती गोड गोड तुझे नाम. माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला रे, किती गोड गोड तुझे नाम. संगे देवा ओढिले सजाते, जनी संगे देवा ओढिले सजाते, जोडिले सनाते पांडुरंग.
आईसोबत माझे चिमुकले छान रमले होते बरं. नंतर गणरायांची आरती केली. आज आईच्या येण्याने आषाढी एकादशी अविस्मरणीय झाली. माझी आई खूप गोड आहे. अगदी माझी रखुमाईच आहे ती.